हॅलो विद्यार्थी मित्रांनो, आपण थोड्याच वेळात भाग 1 करणार आहोत मॅथमॅटिक्सचा. ठीक आहे, मॅथमॅटिक्स भाग 1 सुरू करूत आपण मराठीमध्ये. अभिषेक शेठ, येस येस, 2च मिनिट थांबा, माझा चहा संपू दे, मी सुरू करतोय. चहा घेतोय मी, एकच मिनिटात सुरू होईल. मराठीमध्ये राहणार आहे मॅथमॅटिक्स, गणित भाग 1 मराठीमध्ये. चला सुरू करू आपण. ठीक आहे, पेपर मग आपण पेपरच करणार आहोत. ठीक आहे, 2023 ला झालेला अजून एक खाता पेपर करूत आपण. ठीक आहे, आपला जो पेपर आहे त्याच्यातूनच पेपर करू. सरावासाठी प्रश्नपत्रिका आहे त्याच्यातून पण करूत आपण. ठीक आहे, हा लीकचे आहेत का पाहू आपण. ठीक आहे, दोन्ही करूत आपण. चला, व्हिडिओला लाईक करा. चला, 3च्या पटीत 5, 3च्या पहिल्या 5 पटींची बेरीज आपल्याला विचारलं. 3च्या पहिल्या 5 पटींची बेरीज म्हणजे इथे काही नव्हतं. पहा, रिकाम्या जागा जेव्हा राहतात तेव्हा क्वेश्चन सॉल्व्ह करायचा नाही, डायरेक्ट थोडा समजून घ्यायचा, नॉर्मल भाषेत राहतो तो लिहून काढायचा. 3च्या पटीत 5 पहिल्या संख्या म्हणजे 3, 6, 9, 12 आणि 15. 3च्या पटीत म्हणजे 3च्या पाड्यात, 3च्या पाड्यात 9, 9 2 18, 18 2 18 आणि 12, 30 आणि 30 आणि 15 होतात 45. मग हे झाले 45, पर्याय क्रमांक 1. कोण कोण आहे लाईव्ह? कोण कोण आहे मेसेज करा, जे लाईव्ह आहेत ते कमेंट करत जा. चेतन, हॅलो चेतन, व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट करा. ठीक आहे, आता आपल्याला निश्चयकाची किंमत काढायची होती ते. ठीक आहे, 3 4 पेजेस घेऊ आपण, थांबा एक मिनिट. 3 4 2 5. आपल्याला इथे निश्चयकाची किंमत काढायची. मग हे कसं काढायचं कोणाकोणाला माहित आहे? असा गुणाकार करायचा, क्रॉस 3 गुणिले 5, वजाबाकीचं चिन्ह लिहायचं, मग असा करायचा, म्हणजे पहिले असा गुणाकार करायचा, वजाबाकीचं चिन्ह लिहायचं, नंतर असा गुणाकार करायचा, म्हणजे 2 गुणिले 4, 3 गुणिले 5 आपल्याला 15 येतील, वजा 2 गुणिले अर्जुन एक आहे, हॅलो अर्जुन, 2 गुणिले 4 8 येते. आपण मॅथमॅटिक्स मराठीमधूनच जास्तीत जास्त घेऊ, ठीक आहे, कारण इंग्लिशमध्ये भरपूर सुविधा आहेत, भरपूर टीचर लोक आहेत, मराठीमध्ये नाही आहेत, कमी आहेत, त्याच्यामुळे मी मराठीमध्ये प्रयत्न करतो जास्तीत जास्त येण्याचा. ठीक आहे, पण मराठीवाल्यांची संख्या मधातच जाऊ नका लाईव्ह सोडून. बरेच जण काय करतात, लाईव्ह सोडून जातात. ठीक आहे, तर 15 मधून 8 गेले, 7 राहील. फक्त आपली संख्या जास्त ठेवूया. सिद्धिका, हॅलो सिद्धिका, मराठी आहे का सेमी आहे? सिद्धिका बहुतेक सेमी आहे. व्हिडिओला लाईक करा. 4 आहेत आपले, आपले रेग्युलरचेच आहेत विद्यार्थी सगळे. सेमी पण आता मराठी करू, सेमीवाल्यांसाठी भरपूर फॅसिलिटीज आहेत. ठीक आहे, मराठीवाल्यांसाठी नाही, तरी पण प्रश्न सेमच राहतात. सेमीवाले जास्त समजून घेऊ शकतात, फक्त प्रश्न कसा लिहायचा ते त्यांना डाऊट राहतो. बाकी तर सगळे जण हुशार राहतात आणि तुम्ही तर हुशार आहातच. ठीक आहे, तर त्याच्यामुळं काही प्रश्न नाही, कारण मराठीवाल्यांना जास्त गरज आहे. ठीक आहे, त्यांचा अभ्यास थोडा कमी झालेला आहे किंवा त्यांना <clears throat> इंग्लिशमधून सांगितलं तर नाही समजत, मराठीवाले इंग्लिशवाल्यांना तरी मराठीत सांगितलं तर सगळं समजतं. ठीक आहे, चला चला, हे झाला आपला प्रश्न. त्याच्यानंतर आपल्याला 3 व 5 ही मुळे असणारी आपल्याला पाहायचं, म्हणजे ज्या दोघांची बेरीज, ज्या दोघांची <clears throat> बेरीज 8 पाहिजे आणि गुणाकार पण या 3 5 15 पाहिजे, 3 5 15, 8. आता ही प्लस किंवा मायनसमध्ये बेरीज असू शकते. पहिले गुणाकार 15 पाहिजे, अशा संख्या पाहू. आता मुळे 3 आणि 5, 3 आणि 5 म्हणजे काय पाहिजे यातला आपल्याला याचं पहा, याचं 3 आणि 5 येते का पहा. बघा, याचं 3 आणि 5 येते, म्हणजे ह्या दोघांची बेरीज वजा 8 यायला पाहिजे आणि त्याचा गुणाकार 3 5 15 प्लसमध्ये यायला पाहिजे. इथं 15 गुणाकार नाही, इथं पण 15 नाही, इथं 15 गुणाकार आहे पण ते मायनसमध्ये. ठीक आहे, तर त्याचं उत्तर आपल्याला सहज भेटून जाईल. ज्यांचा अभ्यास झालेला आहे त्यांना सहज उत्तर भेटते. अभिषेक, ठीक आहे, काय डाऊट आहे का? चला, एक नाणी आपण काय केलं, दोन नाणी एकाच वेळी फेकली तर आपल्याला नमुना घटकाची संख्या विचारली एन ऑफ एस. तर दोन नाणी एकाच वेळेस फेकले तर आपल्याला एच एच भेटते. एच म्हणजे हेड, हेड म्हणजेच आपला छापा आणि टेल म्हणजे काटा. एच टी म्हणजे आपल्याला एच टी भेटेल, म्हणजे हे छापा भेटेल नाही तर काटा भेटेल. टी टी भेटेल, दोन्ही काटे भेटेल किंवा टी एच भेटेल. ठीक आहे, एक पहिला काटा आणि दुसरा छापा, म्हणजे अशा किती संख्या आहेत, 1 2 3 4. <clears throat> म्हणजे आपल्याला उत्तर होतं पर्याय क्रमांक सी, उत्तर आहे याचं 4. ठीक आहे, एन ऑफ एस 4. ठीक आहे, करेक्ट आहे. पहा, इंग्लिशवाले खूप सहज समजून घेऊ शकतात. ठीक आहे, आपल्याला फक्त यांनी उत्तर करून पण दिलेले आहे. ठीक आहे, मराठीवाल्यांना तेवढं नाही समजत. मी इंग्लिशमध्ये सुरू केलं तर मराठीवाल्यांना काहीच समजत नव्हतं. इंग्लिश तेवढा एक आहे. मी शिकवताना पण माझे दोन्ही ट्युशन्स आहेत, मराठी आणि सेमी, तर मला अनुभव आहे त्याचा. ठीक आहे, की मी जेव्हा इंग्लिशमध्ये शिकवतो तेव्हा मराठीवाल्यांना काही कळत नाही, पण जेव्हा मराठीमध्ये शिकवतो तेव्हा इंग्लिशवाल्यांना सगळं समजतं. आता इथे एक प्रश्न आहे. ठीक आहे, आपल्याला एक्स आणि वायची, एक्स प्लस वायची किंमत काढायची, एक्स प्लस वायची. आपल्याला काय करायचं, ह्या दोघांचे पहिले प्लस करायचे आणि भागाकार करायचा. ठीक आहे, आता आपल्याला ही इक्वेशन आहे 15 प्लस 15 एक्स आहे की नाही, 15 एक्स प्लस 17 वाय. हे पहिले जशाला तसं लिहून घ्यायचे. याला नंबर 1 दिला आणि इथं काय 17 एक्स प्लस 15 वाय बरोबर हे किती येतं 11. हे पहिले लिहून घ्यायचं, याला 1 आणि 2 नंबर देऊन टाकायचे. त्याच्यानंतर काय करायचं, ह्या दोघांची इथं बेरीज विचारली की नाही, इथं बेरीज विचारली की नाही, मग आपल्याला बेरीज करायची. समीकरण 1 व 2 ची बेरीज करून ॲडिशन करायची दोघांची. ठीक आहे, इंग्लिशमध्ये add equation 1 and 2, add equation 1 and 2. ठीक आहे, मग आपण काय करतो, 15x plus 17y equals to 21 आणि 17x plus 15y equals to 11. ह्या दोघांची जर बेरीज केली आपल्याला 32 येईल. इथं 32y आणि 32x, हे की नाही, 32x 32y. चला आता आपण सगळ्याला प्रत्येकाला डिवाइड करू का 32 ना, म्हणजे भागाकार करू प्रत्येक पदाला 32 ने भागून. मग 32x इथं फक्त x राहणार, 32y तर फक्त इथं y राहणार आणि 32ला 32 न भागितलं उत्तर 1 येते. ठीक आहे, अतिशय सोपं असं उत्तर होतं. ठीक आहे, ओके. <clears throat> लक्ष राहू द्या, पेपर आहे, गणिताचा पेपर आहे. गणिताचा पेपर झाल्याच्या नंतर पण आपण काय करणार आहे, कंटिन्यू राहणार आहे. तिथे मग थोडीशी चॅटिंग केली तरी चालते. मी माझं शिकवत तर राहणार आहे, पण <clears throat> गणिताचा पेपर थोडा सिरियसली घ्या. चॅटिंग करण्याच्या मागे लागून आपलं गणिताचा सारखा विषय अवघड विषय, गणित हा सगळ्यात अवघड विषय असतो. <clears throat> ज्यांना जमत नाही, ज्यांना जमते त्यांना तो खूप सोपा वाटतो. एक तर सगळ्यात सोपा राहतो, ज्यांना जमते ते, नाही तर सगळ्यात अवघड राहतो. दिलेल्या अंकगणित श्रेणीतील पुढचे दोन पद काढायचे. जर आपण आता अंकगणितीय श्रेणीतले पुढचे दोन पद पाहिजे तर आपल्याला हे शेवटचं पद हे T1 T2 T3 T4. Okay, अंकगणितीय श्रेणी, अंकगणिती श्रेणी काय दिली त्यांनी ते लिहायचं. श्रेणी 5 12 19 26 ही दिली की नाही त्यांनी, ही अंकगणितीय श्रेणी आपल्याला दिलेली आहे. आता इथे T1 म्हणजे A बरोबर त्यांनी दिलं पहिलं पद 5, पहिले पद. T2 12 दिले, T3 19 आणि T4 दिले आपल्याला 26. हे T1 झालं, हे T2 झालं, T3 म्हणजे पहिलं पद, दुसरं प्लस, पहिलं पद, दुसरं प्लस पद, तिसरं पद आणि चौथं पद. आता आपल्याला पुढचे दोन पद पण विचारले, पण आपल्याला डायरेक्ट आपण लिहायला जमत नाही, आपण एकदम सिस्टमॅटिकली सगळं काढावं लागतं. <clears throat> तर मग याला आपल्याला काय करायचं, पहिले डी काढायचा. डी म्हणजे आपल्याला काय ना T2 मधून म्हणजे ह्या दोघांचा फरक काढायचा, ह्या दोघांचा कोणत्या पण दोघांचा फरक काढू शकतो, पण पहिल्या दोन पदाचाच आपल्याला काढावा लागतो जास्त करून. जर जमत नसेल तर मग पुढच्या दोन पदांचा जरी काढला तरी चालतो. T2 वजा T1, T2 <clears throat> किती आहे आपलं 12 वजा 5, 12 मधून 5 वजा केले तर आपलं उत्तर येते 7. ठीक आहे, आपलं हे डी, डी म्हणजे सामान्य फरक आपल्याला सहज भेटतं. ठीक आहे, आता आपल्याला T4 माहिती आहे, मग T5 काढण्यासाठी आपल्याला काय करावं लागेल, T5 काढण्यासाठी आपल्याला T4 मध्ये आपण D जर मिळवला तर आपल्याला T5 भेटतो. T4 किती आहे? T4 आहे आपला <clears throat> T4 आहे 26, D आहे आपला 7. ह्या दोघांची बेरीज केली तर उत्तर येते 33. आपल्याला काय करायचं, हे T5 किती आलेलं आहे? 33. T5 33 आलेलं आहे. त्याच्यामध्ये आपल्याला D मिळवायचं. हे T5 33, आपला D हे 7, ह्या दोघांची बेरीज केली तर मग पुढील दोनच पदे विचारले त्यांनी, पुढील दोन पदे. तर दिलेल्या अंकगणिती श्रेणीतील पुढील दोन पदे असं उत्तर लिहायचं. दोन पदे किती आहे? 33 आणि 40 असं लिहायचं आणि आपल्याला उत्तर क्लोज करायचं. चेतन आहे, अर्जुन सर एक डाऊट आहे. अर्जुन काय डाऊट आहे? एक्स प्लस वाय बरोबर, आता एक्स प्लस वायची किंमत विचारली होती ती 1 आली. बोला अर्जुन, डाऊट काय आहे का? का पुढचं गणित घेऊ मी? कोण कोण आहे लाईव्ह? दोघंच जण आहेत. पहा इंग्लिशमध्ये जास्त होते काल, 25 25 30 30 मिनिमम होते, 20 जण तरी. ठीक आहे, त्याच्यामुळंच मी थोडंसं इंग्लिशवर जास्त भर दिलता. चला पुढचं करू. बहुतेक मराठीवाले सगळे उशिरा उठणार आहेत असं मला वाटतंय. जे पण नवीन आले त्यांनी व्हिडिओ पहिल्यापासून जाऊन पहा, नवीन येणाऱ्या विद्यार्थ्यांनी. चला डाऊट नाही का? पुढे जाऊ का मी? अर्जुनला डाऊट होता. पेजेस दे बरं, पेजेस देते दादाला मग. तर एकच मिनिट हा, पेजेस घेतो. हॅलो चेतन, एकच मिनिट, एकच मिनिट. चला आता तिसरा प्रश्न करूत आपण. कोणाकोणाला येतो?
दिलेल्या अंकगणितीय श्रेणीतील पुढील दोन पद, सॉरी, हे झालं आपलं. एका वस्तूवर जीएसटीचा दर 9% असेल. लाईट लावा. जीएसटीचा दर किती आहे? 9%. तर एसजीएसटीचा दर, सीजीएसटीचा दर 9% आहे. एसजीएसटीचा दर किती असेल मग? SGST बरोबर CGST बरोबर काय येणार? 9%. ठीक आहे. बघा, SGST 9% असेल तर, सॉरी, CGST 9% असेल तर SGST पण 9%च असणार. किती असणार आहे? 9%च असणार आहे सिद्धिकाजी. ठीक आहे, दोन्ही एकसारखेच राहतात. आणि मग GST काय राहणार? GSTचा दर, ठीक आहे, 2 गुणिले 9% म्हणजे 18% राहणार आहे. ठीक आहे, कळालं का? ठीक आहे. म्हणजेच आपलं काय राहते, एकदा एक वेळेस अजून सांगतो. जेवढं GST असते, GST दोन भागात विभागल्या जाते, CGST, SGST. ठीक आहे. समजा हे 5% असेल तर इथे पण हे 5% असते आणि हा होते 10%. समजा हे 12% असेल, हे 12% असेल तर मग इथं जातं 6%, इथं जातं 6%. समजा हे 20% असेल, 20% असेल तर इथं पण हे 10% होतात आणि हे पण 10% होतात. कळालं का? हो सर, क्वेश्चन वाचले. हां, त्याच्यामुळंच मी नेहमी एक गोष्ट नेहमी सांगतो, जर एखाद्या वेळेस प्रश्न जर तुम्हाला येत नसेल तर व्यवस्थित वाचा. तुम्ही जर हिंदी असो बघा, पेपर पाहिले असेल हिंदी मराठीचा किंवा इंग्लिशचा, तिन्ही पेपरमध्ये जर तुम्ही नीट वाचन चांगलं असेल ना एकदम, तर येऊन जातं. एकच दोन मला वाटते इथं सिद्धिका दिसायची पाहिजे आणि एक दोन RS म्हणून एक कोणतरी आहे. हॅलो, पण लाईव्ह तर एकच दोन दिसतंय. कोण किती दोन आहेत लाईव्ह? लाईव्ह किती आहेत? एक सिद्धिकाजी तर आहे, अजून कोण आहे? RS आहे. ठीक आहे, चला तर हे आपल्याला GST बद्दल आपण म्हणू शकतो काही गोष्टी.
त्याच्यानंतर एन ऑफ एस दिलं आपल्याला, एन ऑफ ए दिलं आणि आपल्याला संभाव्यता विचारली, संभाव्यता विचारली. संभाव्यता पहा, हे इंग्लिशमध्ये असो मराठीमध्ये असो सेमच राहते. तर मराठी मुलांना मी नेहमी सांगतो की उत्तर सेमच राहते, फक्त हे पाहू नका मराठीचे शब्द. आपल्याला N of P of A काढायचं, किती येणार उत्तर? पी ऑफ ए याचा फॉर्म्युला नेहमी लक्षात ठेवा. खाली एन ऑफ एसच राहतो, वरी काय का असणार, खाली काय राहते? नमुना घटकांची संख्या याला म्हणतो. ओके, आणि इंग्लिशमध्ये म्हणतो त्याला सॅम्पल स्पेस. आणि इथं एन ऑफ ए विचारलं तर वरी एन ऑफ ए लिहायचं. ठीक आहे, मग काय करायचं, एची संख्या किती आहे ते लिहायची पहिले आणि एसची संख्या किती आहे ती खाली लिहायची. आता ह्या दोघांचं अजून आपण कमी करू शकत नाही, हेच आपलं उत्तर झालं, करेक्ट आहे. ठीक आहे, चला त्याप्रमाणे आपले एक एक मार्काचे सगळे प्रश्न आपण सोडवून घेतले. पुढचा प्रश्न घेऊ आपण. लाईव्ह खूपच कमी मुलं आहेत आपल्याकडे. मला वाटते मराठीसाठी उशिरा यावं काय की, हा 9, 9:30, 10ला. इंग्लिश करावं का आता सध्या? <clears throat> English करून घेऊ का मी, कारण मराठीचे खूपच कमी मुलं आहेत. मराठीचे मुलं बहुतेक 10ला येतील, नाही तर सायंकाळी करू आपण. सर 3 आणि 4 मार्कचे क्वेश्चन घ्या. हो हो, घेऊ आपण, घेऊ. थोड्या वेळातच इंग्लिश होतं. जर मराठीवाले खूप कमी मुलं असेल तर मी इंग्लिशमध्ये येईल. ठीक आहे, मराठीमध्ये करेन मी, मराठीमध्ये करेन, मराठीमध्ये पण करणार आहे, असं नाही की मराठीमध्ये नाही करणार. स्ट्रीम बंद करून वापस येऊ का? मराठीमध्ये पहा, मराठीचं एक एक मार्काचे हे झालेत आपले. ठीक आहे, पुन्हा येईल मी, पुन्हा मराठीसाठी वापस येईल, कारण खूपच कमी विद्यार्थी आहेत. सर सेमीमध्ये आहोत मी. मग सेमीमध्ये येऊ का तुम्ही? बहुतेक सिद्धिकाजी पण सेमीमध्येच आहे, तुम्ही पण सेमीमध्येच आहे. येऊ का इंग्लिशमध्ये करू का मी पेपर? इंग्लिशमध्ये करू का पेपर? सेमीचा घेऊ का मग मी? चला सेमीचा. मग ही स्ट्रीम मला बंद करावं लागेल, कारण कसं आहे, याच्यामध्ये जे नवीन विद्यार्थी त्यांना वाटेल की हे मराठीमध्येच आहे. जर तुम्ही पाहिलं तर मराठीमध्येच दिसेल, म्हणून मला स्ट्रीम बदलून यावं लागेल. ठीक आहे, स्ट्रीम बदलून यावं लागेल. ठीक आहे, लगेच आहे. तुम्ही तुमचा मराठीचा एक पेपर, सॉरी सेमीचा एक पेपर करूत आपण मॅथमॅटिक्सचा. तुमचा एक पेपर झाला की तुम्हाला एक माहिती येईल, तुम्ही डबल पुन्हा पुन्हा पाहू शकता. आता मराठीचे मी अजून एक दुपारी करतो, तर मग तिथे पण जर नाही आले तर मग मी सेमीचंच करेन. त्यांचा पण एक पेपर करून तरी ठेवतो ॲटलिस्ट. ठीक आहे, चला सेमीमध्ये तुम्ही स्ट्रीम बंद करतोय, दुसऱ्या स्ट्रीमला येऊत आपण. लगेच या 5 मिनिटात या. तुम्हाला ब्रेक घ्यायचा तर मला 5 मिनिट लागतात, 5-6 मिनिटं.
ठीक आहे, चला बाय.